नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ज्ञानधारा या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जालना पोलीस पाटील भरती याच्यासाठी येणारी महत्त्वाची जी के असेल आणि जी एस असेल या विषयावर आधारित प्रश्न उत्तरे या ठिकाणी कव्हर करणार आहोत. आजचा आपला पार्ट पाचवा आहे, पाचवा व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड करत आहोत. ठीक आहे, यापूर्वी चार व्हिडिओज आपण ऑलरेडी चॅनलवर टाकलेले आहेत, तेही पहा. त्यामध्ये अगदी विश्लेषणासोबत आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये जवळपास चाळीस प्लस प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत, जे तुमच्या बारा तारखेला होणाऱ्या पेपरमध्ये नक्कीच महत्त्वाचे ठरू शकतात. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा तुमची एक्झाम या ठिकाणी बारा तारखेला होणार आहे, तर त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. अगदी टी सी एस पॅटर्न असेल, I B P S pattern असेल, त्या पद्धतीचे या ठिकाणी प्रश्न आपल्याला कव्हर केलेले पाहायला मिळतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. तर बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार वसंतराव नाईक यांच्या अथक लोककल्याणकारी व पारदर्शक विचारकृतीमधून जन्मास आलेले पंचायत राज डॅश सध्या संपूर्ण राज्यामध्ये सर चर्चेस आहे. ठीक आहे, तर बघा योग्य उत्तर आहे ही त्रिस्तरीय पंचायत राज पद्धती या ठिकाणी वसंतराव नाईक यांच्या अथक लोककल्याणकारी आणि पार पारदर्शक विचारकृतीमधून जन्मास आलेली आपल्याला पाहायला मिळते. जी त्रिस्तरीय पंचायत राज पद्धती होती सध्या ही महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू असलेली पंचायत राज प्रस जी पंचायत राज व्यवस्था आहे ही आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, तर मग पंचायत राज व्यवस्था महाराष्ट्रामध्ये कोणाच्या या ठिकाणी समितीच्या शिफारसीनुसार स्टार्ट करण्यात आली किंवा सुरू करण्यात आली असा जरी प्रश्न आला तर वसंतराव नाईक यांच्या समितीच्या शिफारशीनुसार ही त्रिस्तरीय पंचायत राज पद्धती महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्यात आलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मग त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आहे आपला, कोणत्या संस्थांना लोकशाहीचा पाळणा म्हणून ओळखतो? योग्य उत्तर आहे स्थानिक स्वराज्य संस्थांना या ठिकाणी लोकशाहीचा पाळणा म्हणून ओळखलं जातं. प्रश्न तिसरा आहे, राष्ट्रीय विस्तार कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली? योग्य उत्तर आहे दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्नला या ठिकाणी राष्ट्रीय विस्तार कार्यक्रमाची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, प्रश्न चौथा आहे, बलवंतराय मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक कधी केली होती? ते योग्य उत्तर आहे बघा सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नला बलवंतराय मेहता समितीची या ठिकाणी केंद्र शासनाकडून नेमणूक करण्यात आली होती. ही समिती कशा संबंधी होती? तर पंचायत राज व्यवस्थेचा अभ्यास करण्यासाठीची केंद्र सरकारची ही समिती असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग अजून एक बऱ्याच परीक्षांमध्ये प्रश्न विचारला जातो की पंचायत राज व्यवस्था ही कोणत्या सूचीमध्ये येते? ते केंद्र सूचीमध्ये येते, राज्य सूचीमध्ये येते की समवर्ती सूचीमध्ये येते? तर ही जी काही पंचायत राज व्यवस्था आहे ही राज्य सूचीचा विषय असलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु तरीही या ठिकाणी केंद्राकडून या ठिकाणी पंचायत राज व्यवस्थेसाठी त्याचा अभ्यास करण्यासाठी बलवंतराय मेहता समिती या ठिकाणी स्थापन केलेली पाहायला मिळते. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक समिती या ठिकाणी वसंतराव नाईक ही समिती या ठिकाणी गठीत करण्यात आली होती पंचायत राज व्यवस्थेचा अभ्यास करण्यासाठी. मग त्यामध्ये मग महाराष्ट्रात कोण कुठल्या प्रकारची पंचायत राज व्यवस्था असावी, मग ती द्विस्तरीय की त्रिस्तरीय. सध्या जर आपण पाहिलं तर त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था महाराष्ट्रामध्ये असलेली पाहायला मिळते. ठीक आहे, त्याच्यामुळे वसंतराव नाईक ही समिती आणि बलवंतराय मेहता ही समिती तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. बलवंतराय मेहता केंद्राची आहे, वसंतराव नाईक ही राज्य शासनाची आहे. ठीक आहे, प्रश्न पुढचा आहे, बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीवर विचार करून त्यावर अहवाल सादर करण्यासाठी राज्य सरकारने कोणत्या समितीची नियुक्ती केली होती? तर वसंतराव नाईक समितीची. बघा पुढे प्रश्न आलेलाच आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न पुढचा आहे, वसंतराव नाईक समिती कधी नेमली गेली? तर सत्तावीस जून एकोणीसशे साठला या ठिकाणी वसंतराव नाईक समिती जी आहे ती नेमली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न सहावा आहे, वसंतराव नाईक त्यावेळी कोणत्या पदावर कार्यरत होते? तर ते महसूल मंत्री म्हणून कार्यरत असलेलं पाहायला मिळतं राज्य शासनामध्ये. प्रश्न क्रमांक सात आहे, वसंतराव नाईक समितीने एकूण किती शिफारसी केल्या होत्या? तर दोनशे सहासष्ट शिफारशी या वसंतराव नाईक समितीमार्फत करण्यात आलेल्या होत्या. प्रश्न पुढचा आहे, वसंतराव नाईक समितीने कोणत्या स्तराला सर्वाधिक महत्त्व देण्याची शिफारस केली होती? त्याचा परिपाक म्हणून महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्थेत वेगळ्या धाटणीची या ठिकाणी ठरलेली पाहायला मिळते. तर जिल्हा परिषदेला या ठिकाणी अधिक महत्त्व देण्याचं वसंतराव नाईक समितीने या ठिकाणी शिफारसी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक नऊ आहे, पंचायत राज व्यवस्थेत एकूण किती स्तर आहेत? तर तीन स्तर आहेत, ज्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असे तीन स्तर असलेले आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न पुढचा आहे, महाराष्ट्रात पंचायत राजव्यवस्थेचा प्रारंभ कधी झाला? तर एक मे एकोणीसशे बासष्टला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्थेची सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाचा आहे, I am पीमध्ये ठेवला तरी पण चालेल. अगदी याच्यामध्ये आपण पंचायत राज विषयावर आधारित जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते घेतलेले आहेत. ठीक आहे, बरेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यानंतर प्रश्न अकरावा आहे, महसुली खेड्याची व्याख्या कोणत्या कायद्यानुसार या ठिकाणी करण्यात आलेली आहे? तर बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट नुसार महसुली खेड्याची व्याख्या या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न बारावा आहे, महाराष्ट्रात ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असते? ते योग्य उत्तर आहे कमीत कमी सात ते जास्तीत जास्त सतरा सदस्य संख्या या ठिकाणी ग्रामपंचायतीची असू शकते. ती लोकसंख्येवर या ठिकाणी अवलंबून आहे, कोणत्या गावाची लोकसंख्या किती आहे त्याच्यानुसार मग ही सदस्य संख्या जी आहे ती ठरवली जात असते. प्रश्न क्रमांक तेरा आहे, ग्रामपंचायतीची सदस्य संख्या किती असावी हे राज्य शासनाच्या वतीने कोण ठरवत असतं? तर बघा, जिल्हाधिकारी ठरवतात की तुमच्या गावाची लोकसंख्या किती आहे, मग त्या ठिकाणी किती सदस्य असावे हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो जिल्हाधिकाऱ्याला असलेला आपल्याला पाहायला मिळते. योग्य उत्तर आहे जिल्हाधिकारी.
प्रश्न पुढचा आहे, ग्रामपंचायतीचे आरक्षण ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर जिल्हाधिकाऱ्यांना आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न पंधरावा आहे, ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती असतो? ते एकूण पाच वर्षाचा एवढा ग्रामपंचायतीचा कार्यकाळ असतो. त्यामध्ये सरपंच असेल, सरपंच, सदस्य आणि उपसरपंच, उपसरपंच या तिघांचाही कार्यकाळ हा पाच वर्षाचाच असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्राम पंचायतीचा सचिव म्हणून कोण कार्य करतं अशा पद्धतीचा प्रश्न बऱ्याच परीक्षांमध्ये विचारला गेला आहे. तर ग्रामसेवक, ग्रामसेवक हाच ग्रामपंचायतीचा या ठिकाणी सदस्य सचिव म्हणून या ठिकाणी काम करत असतो. ठीक आहे. सचिव, ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण कार्य करतो? तर ग्रामसेवक हाच ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून या ठिकाणी कार्य करत असतो. त्यानंतर अजून एक प्रश्न बऱ्याच परीक्षांमध्ये विचारला जातो. त्याच्यामध्ये बघा, ग्रामसेवक हा जो आहे तो गावचा नोकर नसून तो या ठिकाणी जिल्हा परिषदेचा कर्मचारी असतो. ठीक आहे. हा एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो, तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी कव्हर करून देतो. ठीक आहे. आता सध्या मला आठवत नाही आहे ते कोणता प्रश्न होता. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शंभर टक्के तुम्हाला तो जो प्रश्न आहे मी तुम्हाला अपडेट करून देतो. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे सोळाव्या क्रमांकाचा, ग्रामपंचायतीचा कार्यकाळ कधीपासून मोजला जातो? तर ज्यावेळेस ग्रामसभेची पहिली सभा या ठिकाणी संपन्न होते तेव्हापासून पाच वर्ष एवढा कार्यकाळ या ठिकाणी ग्रामसभेचा मोजला जात असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, ग्रामपंचायतीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष पीठासीन अधिकारी कोण असतात? तर पहिल्या बैठकीचे अध्यक्ष हे या ठिकाणी तहसीलदार असतात. प्रश्न अठरावा आहे, सरपंच उपसरपंच यांच्या निवडणुकीबाबतच्या वादावर अंतिम निर्णय कोण घेत असतं? तर विभागीय आयुक्त हे सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडणुकीबाबतचा वाद असेल काही तर त्याच्यावर या ठिकाणी अंतिम निर्णय घेण्याचं कार्य कोणाचं आहे? तर विभागीय आयुक्तांचं आहे. त्यानंतर प्रश्न एकोणवीस आहे, उपसरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतात? तर सरपंचाकडे या ठिकाणी देत असतात. सरपंच कोणाकडे देतो? सरपंच आपल्या पदाचा ना राजीनामा कोणाकडे देत असतो? कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, वीस सरपंच आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तुम्हाला जो प्रश्न विचारला तोच आलेला आहे, पंचायत समिती सभापतीकडे या ठिकाणी सरपंच आपल्या पदाचा राजीनामा देत असतात. त्यानंतर प्रश्न एकवीस आहे, पुरुष सरपंच उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठराव पारित होण्यासाठी किती बहुमताची आवश्यकता असते? तर दोन तृतीयांश एवढ्या बहुमताची आवश्यकता असते एकूण सदस्याच्या. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महिला सरपंच उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठराव पारित होण्यासाठी किती बहुमताची आवश्यकता असते? तर तीन चतुर्थांश एवढ्या बहुमताची आवश्यकता असते.
प्रश्न क्रमांक तेवीस आहे, पंचायत समिती उपसभापती आणि इतर पंचायत समिती सदस्य आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतात? तर बघा, योग्य उत्तर आहे पंचायत समिती सभापतीकडे आपल्या पदाचा राजीनामा देत असतात. पंचायत समिती सभापती आपल्या पदाचा राजीनामा जिल्हा परिषद अध्यक्षांकडे या ठिकाणी सुपूर्द करत असतात. त्यानंतर प्रश्न पंचवीस आहे, जिल्हा परिषद सदस्य आपल्या पदाचा राजीनामा संबंधित विशेष समितीच्या सभापतीकडे देत असतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि विशेष समितीचे सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तर जिल्हा परिषद अध्यक्षांकडे आपल्या पदाचा राजीनामा देत असतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात? तर विभागीय आयुक्तांकडे. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, कोण ग्रामपंचायतीचा सचिव असतो मात्र ग्रामपंचायतीचा नोकर नसतो? तर ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो पण तो ग्रामपंचायतीचा नोकर नसतो, तो जिल्हा परिषदेचा या ठिकाणी कर्मचारी असतो. ठीक आहे, हे महत्त्वाचं आहे जे तुम्हाला सांगायचं होतं मला. त्यानंतर प्रश्न तीस आहे, ग्रामसेवक कोणाचा नोकर असतो? तर जिल्हा परिषदेचा. ठीक आहे, ग्रामसेवकाचे वेतन कशातून दिले जाते? ते जिल्हा परिषदेच्या जिल्हा निधीमधून या ठिकाणी ग्रामसेवकाचं वेतन दिलं जात असतं. प्रश्न बत्तीस आहे, ग्रामीण भागात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून कोण कार्य पाहत असतो? योग्य उत्तर आहे ग्रामसेवक हा ग्रामीण भागामध्ये बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून या ठिकाणी कार्य पाहत असतो. ग्रामसेवकावर ती जबाबदारी असलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न पुढचा आहे, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? तर सिंदेवाही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि मांजरी पुणे या ठिकाणी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण दोन ठिकाणी ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र असलेलं पाहायला मिळतंय. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, ग्रामपंचायतीचे कर निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राज्य शासनाला. प्रश्न पस्तीसवा आहे, सरपंच समितीचा पदसिद्ध सचिव म्हणून कोण काम कार्य पाहतो? तो विस्तार अधिकारी. प्रश्न क्रमांक सदोतीस आहे आपला, गटविकास अधिकारी कोणत्या खात्याचा अधिकारी असतो? तर ग्रामविकास खात्याचा अधिकारी असतो गटविकास अधिकारी. प्रश्न क्रमांक अडोतीस आहे, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? योग्य उत्तर आहे जिल्ह्याचे पालकमंत्री. प्रश्न एकोणचाळीस आहे, जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव कोण असतात? योग्य उत्तर आहे जिल्हाधिकारी हे जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव असतात. प्रश्न क्रमांक चाळीस आहे, जिल्हा परिषदेच्या एकूण किती समिती असतात? तर दहा समित्या या ठिकाणी असतात. स्थायी समिती प्लस नऊ विशेष समित्या. महत्त्वाची समिती कोणती असते? स्थायी समिती. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, जिल्हा परिषदेच्या समित्या कोणत्या कोणत्या आहेत? तर बघा, स्थायी समिती, कृषी समिती, समाज कल्याण समिती, शिक्षण समिती, बांधकाम समिती, वित्त समिती, आरोग्य समिती, पशुसंवर्धन व दुग्ध विकास समिती, महिला व बालकल्याण समिती, जलसंधारण व पेयजल पुरवठा समिती अशा समित्या या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये असलेल्या पाहायला मिळतात. अर्थविषयक जेवढे काही निर्णय घ्यायचे असतात जिल्हा परिषदेचे ते स्थायी समितीकडून या ठिकाणी घेतले जातात. जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती म्हणून याच्याकडे पाहिलं जातं.
प्रश्न बेचाळीस आहे, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? योग्य उत्तर आहे जिल्हा परिषद अध्यक्ष हे जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. महत्त्वाची समिती आहे, त्याच्यामुळे यांना स्थायी अध्यक्षपद या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचं असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न शेवटचा आहे त्रेचाळीसव्या क्रमांकाचा, महाराष्ट्र पंचायत राजचे जनक कोण आहेत? तर वसंतराव नाईक यांना महाराष्ट्राच्या पंचायत राज व्यवस्थेचे जनक म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या शिफारसीनुसार महाराष्ट्रामध्ये तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायत, नगरपंचायत, त्यानंतर जिल्हा परिषद असे तीन स्तरीय या ठिकाणी पंचायत राज व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. अजून एक प्रश्न बऱ्याच या ठिकाणी परीक्षांमध्ये विचारला गेला होता की ज्याच्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हा सर्वांना कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. याच्यामध्ये विचारण्यात आलं होतं की महाराष्ट्रामध्ये दोन स्तरीय या ठिकाणी पंचायत राज व्यवस्था असावी अशा शिफारसी कोणत्या समितीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केल्या होत्या, ते कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगत आहे. दोन स्तरीय महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था असावी अशी शिफारस कोणत्या समितीद्वारे करण्यात आली होती? ठीक आहे, याचं उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा, अथवा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो प्रश्न कव्हर करूया. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.